पाहिलं, वैजापूरचं एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी धर्माचा विषय असेल किंवा भक्तीचा विषय असेल, सर्व राजकीय लोक एकत्र येत असतात. राजकीय मतभेद असेल, वैयक्तिक मतभेद असेल, हे सर्व बाजूला ठेवून सर्व राजकीय नेते खरं तर या ठिकाणी येत असतात. आणि आपण जर पाहिलं त्या ठिकाणी रमेश बोरनारे असेल, डॉक्टर दिनेश परदेशी असेल, एकनाथ जाधव असेल, सर्व आहे. आपण पूर्ण सरांकडे स्वागत आहे तुमच्या N R T news मध्ये. एक भव्य दिव्य असा कार्यक्रम संभाजीनगर ठिकाणी वैजापूरमध्ये पार पडणार आहे. काय
खरं तर आमच्या वैजापूर तालुक्याचं एक भाग्य आहे का या वर्षी तिन्ही सप्ते वैजापूर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी संपन्न होत आहे आणि म्हणून त्या निमित्ताने एक आध्यात्मिक ज्ञान सागर या ठिकाणी एक उसळणार आहे. सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा सप्ताह शनिदेवगावच्या त्या पट्ट्यामध्ये सात गावांनी घेतलेला आहे. श्री संत शंकर स्वामी महाराजांचा सप्ताह हिलालपूरकरांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि श्री संत बहिणाबाई महाराजांचा सप्ताह तलवाडेकर यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. परंतु या ठिकाणी तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने सांगेल, एक आध्यात्मिक वैभव त्या काळामध्ये आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि या निमित्ताने तिन्ही सप्त्यामध्ये आम्हाला एक ज्ञान अमृत वेगवेगळ्या कीर्तन आणि प्रवचनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला ते श्रवण करण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेल का आज हिलालपूर या ठिकाणी श्री संत शंकर स्वामी महाराजांच्या सप्त्याचं ध्वजारोहण त्या ठिकाणी पूर्ण झालं. तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने तिन्ही सप्त्यामध्ये जेवढं जेवढं चांगलं योगदान, चांगलं नियोजन, चांगलं प्रशासन करता येईल ती भूमिका मी निश्चित त्या ठिकाणी करील. आणि हिलालपूरकरांना मी धन्यवाद देतो का आपण श्री संत शंकर स्वामी महाराजांचा सप्ताह या ठिकाणी घेतला. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी ध्वजारोहणचा कार्यक्रम झाला, सगळी राजकीय मंडळी हजर आहे, सर्व साधू संत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हजर झाले, त्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो.
माझ्यासोबत डॉक्टर दिनेश परदेशी आहेत. सर, एक भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो, काय सांगाल?
वैजापूर तालुक्यात यावर्षी तीन सप्ते आहे. शनिदेवगावला जे आता गंगागीर महाराज सप्ताह आहे, हिलालपूरला शंकर स्वामींचा सप्ताह आहे, तलवाड्याला महिना संत बहिणाबाईंचा सप्ताह आहे. हे काही पहिल्या वेळेस नाही का तिन्ही सप्ते वैजापूर तालुक्यात होत आहे, हे फार दिवसापासून होतात असे तिन्ही सप्ते. यावर्षी पण आलेले तिन्ही सप्ते. त्याच्या व्यतिरिक्त वैजापूर शहरात पण जे आपले भारतभर प्रसिद्ध असलेले प्रदीपजी मिश्रा यांचा कार्यक्रम पण याच महिन्यात येतो. म्हणून हा पूर्ण महिना म्हणजे जून जुलै पूर्ण महिना वैजापूरकरांकरता, वैजापूर तालुक्याकरता एक खूप चांगला योग घेऊन आलेला आहे. तर तिन्ही सप्ते व एक प्रदीप मिश्रांचा कार्यक्रम असे चार कार्यक्रम आपल्या या वैजापूर तालुक्यात होणार आहे. हे सर्व भक्त मंडळींकरता एक पर्वणीच राहणार आहे, कारण की खूपदा असे सप्ते झालेले वैजापूर तालुक्यात खूप तिन्ही जे मोठे संस्थान आहे, त्याचे भक्तगण पण खूप आहे, म्हणून कुठलीच काही अडचण येणार नाही. कारण की वैजापूर तालुका हा नेहमी अध्यात्माच्या पाठीमागे राहणारा तालुका आहे. सगळ्या प्रकारचे सगळेच मदत करत असतात. ही परंपरा काही दोन पाच वर्षाची नाही आहे. दोनशे ऐंशी वर्ष शंकर स्वामीचं आहे, एकशे अठ्याहत्तर वर्षाची परंपरा आपली नारायणगिरी महाराज म्हणजे गंगागिरी महाराजची, म्हणजे खूप जुनी परंपरा आपल्या या तालुक्यात आहे. म्हणून सगळे व्यवस्थित होणार आहे. आता सगळे महाराज मंडळींचा आशीर्वाद आहे, म्हणून सप्त्याला काही कुठल्या गोष्टीची कमी पडणार नाही. सर्व या राजकीय पक्ष नेहमीच मदत करत आलेले, आता पण होणारच आहे, त्याच्यात काही गैर नाही. जे जे काही सप्त्यात जिथे जिथे कार्यक्रम होणार आहे, जिथे जिथे काही आमच्याकडून, प्रशासनाकडून, सरकारकडून जे पण जे मदत लागेल ते शंभर टक्के आम्ही करू. एवढंच आहे आपलं सगळी बोलतो.
माझ्यासोबत एकनाथ एकनाथराव जाधव आहेत. असं भव्य दिव्य या ठिकाणी कार्यक्रम पडणार आहे. काय
खरं तर वैजापूर तालुका या तालुक्यामध्ये अनेक महान संत होते. संत तुकाराम महाराजांच्या शिष्य संत बहिणाबाई महाराज या देखील तालुक्यातील शिव या गावी झाल्यात. त्यानंतर जो संत तुकाराम महाराजचा विना, त्याचा अखंड विना आतापर्यंत चालू आहे, ते म्हणजे संत शंकर स्वामी महाराजांचं संस्थान. शंकर स्वामी महाराज या ठिकाणी होऊन गेले. दुसरे आपले अतिशय मोठे संत त्या ठिकाणी गंगागिरी महाराज हेही आपल्याच तालुक्यात होऊन गेले. आणि त्यांचा सप्त्याचा कार्यक्रम म्हणजे एक हिंदू संस्कृती टिकवण्याचं काम या सगळ्या संस्थांच्या माध्यमातून आतापर्यंत चालू आहे, पुढेही चालू राहणार आहे. आणि एक वार्षिक सप्ताह असतो, सगळा समाज एकत्र येतो आणि त्यानिमित्ताने विचाराची देवाणघेवाण होते, ज्ञानार्जन मिळतं आणि मग हा समाज एकत्र कसा राहील यासाठी सातत्याने संत मंडळी प्रयत्न करतात. आम्ही सर्वजण या ठिकाणी आज या सप्ताहाच्या ध्वजारोहणाच्या निमित्ताने जमलेलो आहोत. आता बघितलं असेल आमदार साहेब आहे, दिनेश भाऊ आहे, आमचे सगळे बाकीची महाराज मंडळी, हे सर्वजण सगळ्या सप्ताहामध्ये अतिशय हिरिरीने भाग घेतात, तनमन धनाने भाग घेतात आणि सर्व सप्ताह चांगल्या प्रकारे यशस्वी करण्याचा प्रयत्न करतात. मला निश्चितपणे खात्री आहे की तिन्ही सप्ताह जरी तालुक्यात असले, कारण कधी दुष्काळ जरी असला किंवा जास्त ओला दुष्काळ असला, कोरडा असला तरी सप्ते झालेले आहेत. त्यामुळे हाही सप्ताह चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात साजरा होतील याबद्दल काही शंका नाही. आपण या ठिकाणी आलात आणि आपण बघितलं असेल आता ही सर्व मंडळी कशा प्रकारे यामध्ये मनापासून त्या ठिकाणी सहभागी आहेत. त्यामुळे तुम्हालाही धन्यवाद देतो शंकर स्वामी संस्थांच्या वतीने, अध्यक्ष या नात्याने, आणि पुन्हा एकदा तुमचे.
माझ्यासोबत भोपळे महाराज आहेत. मला कशा पद्धतीने ही जी आहे तयारी आहेत आणि कसा प्रोग्राम असणार?
श्री संत शंकर स्वामी महाराजांचा दोनशे ऐंशीवा नारळी सप्ताह श्री क्षेत्र या हिलालपूर नगरीमध्ये संपन्न होत असताना या सप्ताहाची तयारी सर्व हिलालपूर ग्रामस्थ आणि तरुण मंडळांनी जोरदार पद्धतीने केलेली आहे. प्रथमतः सप्ताह म्हटलं की त्या ठिकाणी दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात, एक ज्ञानदान आणि दुसरं अन्नदान, आणि तिसरी गोष्ट म्हणजे भगवंताचं जे प्रहाराविना असतो ती परंपरा ही संप्रदायाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची. म्हणून ज्ञानदानासाठी या ठिकाणी महाराष्ट्रातील जी मोठी मोठी कीर्तनकार आहे, महाराष्ट्र संबंध वारकरी संप्रदायामध्ये ज्या आदरानं ज्यांच्याकडे पाहिलं जातं असं वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आळंदीचे संदीपान महाराज आहेत, आदरणीय छोटे कदम माऊली, आदरणीय पासपोर महाराज आहे, आदरणीय मंडलिक महाराज, आदरणीय उमेश महाराज, आदरणीय अनिल पाटील, आदरणीय समाज प्रबोधनकार इंदुरीकर महाराज आहेत, आदरणीय महादेव महाराज राऊत आहेत, आदरणीय केशव महाराज उकळीकर, अशी महाराष्ट्रात नामवंत असणारी कीर्तनकार मंडळी या ठिकाणी ज्ञानदान करणार आहेत. अन्नदानाच्या दृष्टिकोनातून आता पहिलं जवळ पंचवीस खेड्यातील भाविक या ठिकाणी उपस्थित होते. ते या ठिकाणी भाकरी आणतात आणि या ठिकाणी ग्रामस्थ मंडळी आमटी करतात. ती या ठिकाणी अत्यंत महत्वाची जबाबदारी ग्रामस्थ परिसरातील घेतात. आणि जो महत्वाचा जो मुद्दा आहे वा सप्ताहाचा, जो म्हणजे प्रहाराविना, की जो आठ दिवस रात्रंदिवस म्हणजे चोवीस तास चालू असतो, ती तयारी आमच्या वारकरी मंडळाने, शंकर स्वामी संस्थांची वारकरी मंडळाने अत्यंत नियोजन पद्धतीने केलेली आहे. आमच्या शिऊर क्षेत्रातील आणि परिसरातील महाराज मंडळी वेळोवेळी त्या ठिकाणी प्रहाराचा जो जो नियम असेल त्या त्या नियमानुसार ती या ठिकाणी येऊन आपली हजेरी लावतात. आणि शंकर स्वामी महाराज म्हणजे ज्या ठिकाणी गंगागिरी महाराजांनी शंकर स्वामीची वारी केलेली आहे, साईबाबा ती या ठिकाणी शिऊरला येऊन गेलेले आहेत, रामदास स्वामींनी शिऊरला येऊन हनुमंतरायाची स्थापना केलेली, शंकर स्वामीची तिथे राहिलेली आहे. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज त्यांनी शंकर स्वामीची वारी केलेली आहे. असे महान आणि मोठ्या परंपरेतले संत शंकर स्वामी आहेत आणि त्यांचा दोनशे ऐंशीवा नारळी सप्ताह या पवित्र भूमीमध्ये होतोय, याचा सर्वस्वी आम्हाला आनंद आहे. आणि वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून जे जे या ठिकाणी आम्हाला अधिक नवीन करता येईल, सामाजिक कार्य असेल, जे जे करता येईल ते या सप्ताहाच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या तरुण मंडळाच्या माध्यमातून आम्ही नक्की यशस्वी करू. आणि तुम्ही या ठिकाणी आलात, सर्व पत्रकार बंधूचे मी आभार मानतो, धन्यवाद देतो. हर जय आहे.
नक्कीच संत शंकर स्वामी महाराजांचा हा अखंड हरिनाम सप्ताह वैजापूर तालुक्यातील हिलालपूरमध्ये पार पडणार आहे आणि याची तयारी खरं आजपासून सुरू झालेली आहे. कॅमेरामन सौरभ थोरात सोबत मी निर्घोष त्रिभुवन, N R T news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.